प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. फेकलेल्या उष्ट्या चतकोर तुकड्यासाठी सत्तेतला काहीतरी मलिदा थोडा का होईना खायला मिळावा म्हणून आमच्यातले अनेक गुलाम इतर सत्ताधारी पक्षाचे प्रस्थापितांचे गुलामी करताना दिसत आहे. स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घ्यायचे आणि सत्ताधाऱ्यांची प्रस्थापितांची चतकोर तुकड्यासाठी फेकण्यात आलेल्या उष्ट्या पत्रावळीसाठी त्यांची गुलामी करायची असं धोरण या गुलामांनी राबवलेलं आहे. त्यासाठी या गुलामांना ना कधी स्वाभिमानाशी काही घेणं देणं आणि अर्थात समाजाशी काही घेणं देणं नाही. त्यांना फक्त आणि फक्त त्यांचा स्वार्थ त्यांना साधायचा राहतो आणि त्यासाठी वाटेल ते ते करतात. समाजाची दलाली तर करतातच करतात, परंतु ही समाजाची दलाली करताना ते आपल्या नेत्याची, जो कोणी त्यांचा मालक आहे त्या मालकाची यथेच्छ चमचागिरी करतात. कांशीराम साहेबांनी जे म्हटलं होतं चमचागिरी, चमचायुग नावाचं काही पुस्तक त्यांनी केलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी ह्या चमच्याची खरडपट्टी काढलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला ज्यांना कोणाला ज्याची कोणाची गुलामी करायची त्यांना त्यांना ती गुलामगिरी त्यांची त्यांना लखलाभ, ज्यांना कोणाची ज्यांची कोणाची चमचागिरी करायची त्याला त्याची ती चमचागिरी लखलाभ, आमचं काही म्हणणं नाही. परंतु ही चमचागिरी करताना, ही गुलामगिरी करताना काहीतरी डोक्याचा भान राहू द्या, अक्कल जागेवरती राहू द्या. कोणत्या तरी टेकाडाबरोबर तुम्ही चक्क महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तुलना करताय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी तुलना कोणत्या तरी व्यक्तीशी करताना डोकं ठिकाणावर राहते काय? अक्कल कुठं गहाण ठेवताय? आता तो उदित राज नावाचा कोणी गुलाम, काँग्रेसमधला गुलाम स्वतःला आंबेडकरीवादी म्हणवतो, तो उदित राज. खरं म्हणजे याच्या आईवडिलांनी याचं नाव उदित राज का ठेवलं माहीत नाही. हा तर खरं याचं नाव गुलाम राज असायला हवं होतं. हा गुलाम तिथं काँग्रेसची गुलामी करताना राहुल गांधींची तुलना करताना मी राहुल गांधींना या ठिकाणी दोष देणार नाही. राहुल गांधी हे देशाचे नेते आहेत, काँग्रेस पक्षाचे मोठे नेते आहे, विरोधी पक्ष नेते आहे. मी त्यांचा मान मरातब राखूनच या ठिकाणी बोलणार. परंतु त्यांचे जे चमचे आहे उदित राज सारखे गुलाम, ह्या गुलामांनी त्या राहुल गांधींची तुलना चक्क संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबरोबर करावी. काय बोलतो तो उदित राज? तो बोलतो, आता तो मला वाटतं काँग्रेस पक्षाचा काहीतरी राष्ट्रीय प्रवक्ता पण आहे आणि असंघटित कामगार व कर्मचारी काँग्रेसचा तो काहीतरी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. अर्थात त्याला कितपत त्या ठिकाणी अधिकार आहेत ते त्यालाच माहिती. हे नाव देखील आपण कधी ऐकलं नसेल, असंघटित कामगार व कर्मचारी काँग्रेस म्हणून. पण आहे बिन अधिकारी फुल पगारी हे लोक आहेत तिथं. तर हा उदित राज राहुल गांधींची भलावण करताना, राहुल गांधींची चमचागिरी करताना असं म्हणतोय की जर ओबीसींनी राहुल गांधींच्या मार्गावरून पदक पथक्रमण केलं किंवा पदक मार्गक्रमण केलं तर राहुल गांधी त्यांच्यासाठी दुसरे आंबेडकर बनू शकतात, राहुल हे दुसरे आंबेडकर बनू शकतात. काय नालायक व्यक्ती हा. अरे कोण राहुल गांधी? अरे कोणाबरोबर त्यांची तुलना करताय? ठीक आहे ना, राहुल गांधी देशाचे प्र विरोधी पक्ष नेते आहेत. मी अगोदरही म्हटलं आम्हाला आदर आहे, सन्माननीय व्यक्तिमत्व आहे, सत्ताधाऱ्यांना टक्कर देतो, निदान वरून तरी तसं आपल्याला दिसतंय टक्कर देतोय बाबा सत्ताधाऱ्यांना. आतमधून जर काँग्रेस आणि भाजपाची मिलीभगत काही असेल तर ते त्यांना माहिती, परंतु वरून तरी असं चित्र आम्हाला दिसतंय मीडियाच्या माध्यमातून की काँग्रेस म्हणजे राहुल गांधींच्या माध्यमातून नरेंद्र मोदींना टक्कर देतात. पण म्हणून त्या राहुल गांधींची तुलना बाबासाहेबांबरोबर? अरे बाबासाहेब कुठे? महाप्रज्ञा सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. राहुल गांधी कुठं? एखादं टेकाड ओसाड गावचं, ओसाड गावातला एखादं ओसाड टेकट टेकाट राहतोय ना, ज्याची काही किंमत राहत नाही त्या टेकाडाची, ते टेकाड.
त्यामुळे उदित राजसारख्या गुलामांनी गुलामगिरी अवश्य करावी. त्यांच्या पोटापाण्याचा तो प्रश्न आहे. त्यांच्या कुटुंबियांचं पोट भरण्यासाठी त्यांना ती लाडी लबाडी करावी लागते. निश्चितपणे त्यांनी कोणाचीही चमचागिरी करावी, आमची ना नाही, परंतु हे सगळं करताना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानाला कुठेही धक्का लागता कामा नये याची खबरदारी या टिनपाट गुलामांनी घ्यावी, एवढं सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. जय भीम. क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.